ओके.
शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज आम्ही आलेलो आहेत शिरोरी या गावामध्ये. तर 21 शुगर्स युनिट क्रमांक 2 च्या माध्यमातून मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव येथील शास्त्रज्ञ आदरणीय डॉक्टर सुरेश <clears throat> उबाळे साहेब जे आहेत ते इथं आलेले आहेत. आता इथं आम्ही व्हिडिओ का काढतोय, तर इथं एक इंजिनियर झालेले प्रगतिशील शेतकरी, एक युवा उद्योजक आहेत ज्यांनी स्वतःची नर्सरी चालू केलेली आहे. आणि ही नर्सरी कशा पद्धतीने चालू केलेली आहे आपण महाराष्ट्रामध्ये सगळ्या ठिकाणी बघतोय. प्रचंड ह्या ऊस जातीच्या रोपांच्या ह्याच्यामध्ये बराचसा चुकीचे प्रॅक्टिसेस जे आहेत ते काही ठिकाणी नर्सरी चालक करायलेले आहेत. ज्या शिफारस नसलेल्या ऊस जाती ज्या आहेत ते कुठून तरी ते बेणं उपलब्ध करून देणं, जसं कर्नाटकातला SNK 13374 विनाकारण आपल्या भागामध्ये तो वाढल्या जातोय. तर ह्या सगळ्या गोष्टीला थोडंसं बाजूला सारून स्वतःचे पैसे खर्च करून कोयमतूर संशोधन केंद्र असेल, त्या ठिकाणचं टिश्यू कल्चर CO 86032 असेल किंवा पाडेगाव संशोधन केंद्रातून जे आहे ते मूलभूत बेणं ते इथं आणतात, त्यांच्या शेतामध्ये ते लागवड करतात आणि त्याच्यापासून तयार झालेलाच पायाभूतचा असेल किंवा प्रमाणितचा प्लॉट जो आहे तो त्याच्यापासूनच हे रोपं तयार करतात आणि शेतकऱ्यांना देतात. तर ह्याचे काय फायदे आहेत, टिश्यू कल्चरचे काय फायदे आहेत, त्याच्यात काय किती जनरेशन आहेत, त्या रोपापासून तयार झालेला ऊस किती ह्याच्यापर्यंत आपण वापरू शकतो, ह्या सगळ्या गोष्टी हे जे प्रॅक्टिसेस करतायत त्याचे काय फायदे आहेत, तर त्या संदर्भात जे आहे ते आदरणीय उबाळे साहेब आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. तर साहेब काय सांगाल, ही जी टेक्निक आपण करतोय?
सुनील यादव का? सुनील यादव, गाव कुठलं?
हा, शिरोरी, सुनील यादव.
शिरूर. नमस्कार. <clears throat> नमस्कार, मी डॉक्टर सुरेश उदास उबाळे, ऊस पैदासकार, मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव. या ठिकाणी सुनील यादव जे हे प्रयोग करतायत आणि त्या गड्डे साहेब असेल, केळकर साहेब त्यांच्या मार्गदर्शनाखाली या शेतकऱ्याच्या शेतावर नवीन बियाणं आणि एकदम क्वालिटी शुद्ध बियाणं देण्याचा हा प्रयत्न या एकदम सुशिक्षित असा पदवीधर जे इंजिनियर झालेले सुनील यादव त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी होताना आपण पाहतोय. आता हे जे तुम्ही रोप बघताय त्या ऊसाचा 86032चा आपण या ठिकाणी जो प्लॉट बघताय, तर हा टिश्यू कल्चरच्या माध्यमातून 100% शुद्ध बियाणं तयार करण्याचा कार्यक्रम या 21 शुगर युनिटच्या माध्यमातून या शेतकऱ्याच्या शेतावर राबवला जातोय. आणि आता आपल्याला माहिती आहे की को 86032 आणि 265 ही भारतामध्ये वेल नोन दोन्ही व्हरायटी आहे आणि मोठ्या प्रमाणात आपल्याला साखर कारखान्याच्या प्रक्षेत्रावर ह्या व्हरायटी बघायला मिळतात. काही काही शेतकऱ्याच्या म्हणजे कारखान्याच्या क्षेत्रामध्ये 85 ते 90% क्षेत्रावर हा आपल्याला 86032चं क्षेत्र आपल्याला बघायला मिळत आहे. परंतु ह्या मोनोकल्चरिंगमुळं ह्या व्हरायटीमध्ये जे अनेक प्रॉब्लेम आता यायला लागलेले आहेत, त्यात पर्टिक्युलरली 86032वर YLD yellow leaf disease, ज्याला आपण पिवळे पाने पडतात, तो रोग मोठ्या प्रमाणात यायला लागलेला आहे आणि त्याचा एकमेव पर्याय उपाय म्हणजे आपल्याला टिश्यू कल्चरचे रोपं वापरणे. तर तो व्हायरस आहे, तो व्हायरस सहजासहजी आपल्याला मारता येणं शक्य नाही, सीड ट्रीटमेंटच्या माध्यमातूनही ते शक्य नाही. म्हणून ते शुद्ध बियाण्याच्या पोटी व्हायरस इंडक्शन करून टिश्यू कल्चरमध्ये जे रोपं बनवले जातात, या ठिकाणी बघितलं आपण तर ह्या 86032वर आपण जर ह्याचं कॅरेक्टर बघितले तर 100% कॅरेक्टर आपल्याला ह्या ठिकाणी दिसून येतात. अशा पद्धतीचे हे क्वार्की पॅचेस आपल्याला ह्या 286 032वर दिसतात. त्याचबरोबर ही जे रिंग आहे, हे रिंग प्रॉमिनंट जे नोड्स आहेत, हे रूट्स, इंटरनल रूट्स जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी दिसतात. त्याचबरोबर हे क्वार्की पॅचेस या ठिकाणी आपण बघितलेले आणि दुसरं 86032चं एक महत्त्वाचं कॅरेक्टर जे स्लाइटली जे क्रॅकिंग आहे तेही या व्हरायटीमध्ये दिसतंय. आणि ह्याचा जो पिंकिश डार्क कलर जो या ठिकाणी आलेला आहे आणि लिपशीतला जो सुद्धा पिंक कलर या ठिकाणी आलेला आहे आणि जे पान आहे ते हिरवेगार पान या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत.
Leaf sheath.
अशा पद्धतीचं शुद्ध बियाणं आपल्याला टिश्यू कल्चरच्या माध्यमातून वापरणं गरजेचं आहे. आपल्या शास्त्रीय नियमाप्रमाणे आपण असं सांगतो की कमीत कमी 5 वर्षातून टिश्यू कल्चरचं बियाणं हे वापरलं पाहिजे. तर हे फर्स्ट स्टेजचं बियाणं टिश्यू कल्चरचं ह्यांनी आणलेलं आहे. याच्या माध्यमातून आता हा ब्रीडर सीड प्लॉट आपण असं गृहीत धरलं तर फाउंडेशन सीड प्लॉट ते स्वतःच्या 4 एकर क्षेत्रावर या ठिकाणी करणार आहेत आणि त्या 4 एकरच्या माध्यमातून आपल्याला 4 गुणिले 20 म्हणजे जवळजवळ 80 एकरासाठी आपल्याला त्या ठिकाणी बियाणं ह्या प्लॉटमधून उपलब्ध होणार आहे फाउंडेशन सीडसाठी.
पुढच्या
कारखान्याच्या म्हणजे गडदे साहेबाच्या माध्यमातून ह्या प्रगतशील शेतकऱ्याच्या शेतावर 80 एकरचे फाउंडेशन सीड प्लॉट लावून त्याच्यामधून सर्टिफाईड सीड तयार आपल्याला होणार आहे आणि ते सर्टिफाईड सीडपासून आपण भविष्यामध्ये शेतकऱ्यांना हे सर्टिफाईड सीड उपलब्ध करून देणार आहे. आज आपण बघत असताना आपल्या असं लक्षात येतं की ऊसाचे जवळजवळ सगळे ट्रुथफुल सीड म्हणजे शेतकऱ्याच्या शेतातून शेतकऱ्याच्या शेतामध्ये ऊस जातो, असा हा नाविन्यपूर्ण प्रयोग या ठिकाणी या युवकाच्या माध्यमातून राबवलं जात आहे. खरंच तुझं अभिनंदन आणि कौतुक करण्यासारखं आहे. फक्त 86032च नाही तर फुले ऊस 15012, को 94012 अशा विविध वेगवेगळ्या वाहनांचं 150 फुले ऊस 15006 या नवीन वाहनांचे पण टिश्यू कल्चरचं बियाणं यांनी स्वतःच्या प्लॉटवर या ठिकाणी लावलेलं आहे. आणि अशाच पद्धतीने आपण बियाण्यामध्ये जर गेलो भविष्यामध्ये तर निश्चित आपल्याला ह्या ऊस शेतीमध्ये जे शुद्ध बियाणं आपल्याला निर्माण करायचं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये जे आता बदल होत चाललेले आहेत, काही ठिकाणी बऱ्याच वेळा चर्चेमधून असं आलं की पानावर 86032च्या पानावर मूळच्या कूस नाही आहे, परंतु आता काही प्लॉटमध्ये काही ठिकाणी आपल्याला कूस आढळून आलेले आहे. म्हणजे मूळ प्युअर शुद्ध बियाणं किंवा प्युअर 86032 आता म्हणजे फक्त संशोधन केंद्र असतील, VSI असेल, कोयंतर असेल यांच्याकडे आहे, पण त्या माध्यमातून त्याच्यामध्ये बदल होत चाललेला आहे. परंतु हे प्युअर आपल्याला ह्यापासून मेंटेन करून भविष्यामध्ये आपण ह्याचं बियाणं जर वाढवलं तर निश्चित या कारखान्याच्या क्षेत्रामध्ये, कार्यक्षेत्रामध्ये असेल किंवा महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचे प्रयोग याच पद्धतीचे 21 शुगरच्या माध्यमातून जे होत आहेत ते होणं गरजेचं आहे. आणि मग म्हणून आपल्याला ही जात एवढी चांगली गोल्डन केन आपण याला मस्त असं म्हणतो, ही जात वाचवणं गरजेचं आहे. 86032 मधले जे समज गैरसमज आहेत की त्याच्यामध्ये वेगवेगळे 3-4 प्रकार सांगितले जातात, ते तसं काही नसून 1996 साली मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव आणि 2000 साली कोइंबतूर यांनी ही जात देश पातळीवर रिलीज केलेली ही एकमेव अशी 86032 जात आहे. हिला को 86032 निरा या टोपण नावाने संबोधलं जातं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर काय सांगाल, तुमचं काय मत आहे आणखीन किंवा तुमचं काय ह्याच्यामध्ये इनपुट आहे, कसं काय?
नमस्कार, मी सुनील यादव. प्रथमतः मी उबाळे साहेब यांचा खूप आभारी आहे, ते माझ्या बेनिफिट आले आणि 21 टीमचा सुद्धा. मला एक सांगायचं शेतकऱ्याला की बाबा जे तुम्ही आपण बेन लागवड करतो, मग ते रोप लागवड असो किंवा मग कांडी लागवड असो, त्याच्यामध्ये आपण शुद्ध बेन वापरतो का हे आधी महत्त्वाचं आहे. शेतकऱ्यांना ज्या शेतकऱ्याकडून बेणं घेऊ किंवा एखाद्या रोपवाटिकावाल्याकडून रोप घेऊ, त्यांना त्याच्याकडे पावती पाहायला पाहिजे की कुठल्या संस्थेतून आणलं तू, कुठल्या रोपवाटिकावाल्याकडून आलं, त्या रोपवाटिकावाल्याकडे आहे का खरंच गडे असं, म्हणजे की पाडेगाव असो, कोइंबतूर असो, असल्या संस्थेतून आणलेलं बेणं आहे का किंवा रोपं आहेत का ते विचारलं पाहिजे. आणि लागवड करते वेळेस फाउंडेशन किंवा सर्टिफाईडचंच बेणं घेतलं पाहिजे, त्याच्यामुळं आपल्या उत्पादनामध्ये चांगली वाढ होते आणि कारखान्याला पण शर्करेचं प्रमाण खूप चांगलं येतं. आणि
शेतकऱ्याला उत्पादन.
मी हे जे आणलेले आहेत 200 रोपं आणले होते हे फक्त कोइंबतूरहून.
हम्म.
हिची लागवड 20 जानेवारी 21 जानेवारीची लागवड आहे. हे जे पाहता ऊस तुम्ही जेवढा आता आपल्या इकडे भरपूर म्हणतात की 86032 ऊस आडवा पडतो वगैरे, तर काहीच नाही.
हम्म.
आता हे 17, 18, 19 कांड्या आहे ऊस, हे आडवा पडलेला नाही, काहीच नाही. आणि हेच एक कॅरेक्टर ते साहेबांना सांगितलं, ते परफेक्ट कॅरेक्टर आहे ह्या ऊसामध्ये. आणि या ऊसापासून मी आता स्वतःचं 3-4 एकर क्षेत्र वाढवणार आहे. आणि याच्यापासून तयार केलेले रोपं म्हणजे फाउंडेशनच्या बेण्यापासून तयार केलेले रोपं पुढच्या वर्षी पसायदान ऊस रोपवाटिका शिरोरी, तालुका पेठ, जिल्हा परभणी इथे भेटतील.
तुमचा नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे 9404586240.
ओके.